नमस्कार मंडळी, कारले ही काही सर्वांची आवडती भाजी नाही आहे आणि लहान मुलांची तर मुळीच नाही आहे. परंतु हीच कारल्याची भाजी जर आपण थोडीशी हॉटेलसारखी थोडीशी मसालेदार ग्रेव्हीमधली चटपटीत जर बनवली तर मग सगळेच अगदी आवडीने खाणार. kitchen SWAD tadkaमध्ये नेहमीप्रमाणे आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर इथे पहा, अगदी योगायोगाने पांढरे कारले भेटले. दिवसेंदिवस हे कारले भेटत नाही आहेत. तर हे असे पांढरे कारले जर भेटले तर ठीक आहे, नाही तर आपलं रेग्युलर हिरवं कारलं परंतु गावरान वाण असलेलं आणि मध्यम आकाराचं, आतली बी टचटच लागणार नाही इतपत ते कोवळं असावं. आणि या प्रकारे फक्त आपण वांग्याला चार काप देतो त्याप्रमाणे आपल्याला याला फक्त चार काप देऊन घ्यायचे. तर पांढरं वांगं तसंही थोडंसं औषधी गुण यामध्ये जास्त असतात आणि थोडासा हा गावरान प्रकार जो आहे तर भेटला तर नक्की तुम्ही एकदा करून पहा, कडू देखील कमी असतं. तर या प्रकारे एकदा कारल्याला आपण फोडी करून घेतल्या. त्यानंतर एका पॅनमध्ये थोड्याशा पाण्यात थोडंसं मीठ टाकून या कारल्याच्या फोडी आपल्याला एक साधारण चार ते पाच मिनिट वाफवून घ्यावे लागतील की जेणेकरून त्यातला थोडासा जो कडवटपणा आहे ते पाण्याबरोबर निघून जाईल. तर या प्रकारे आपण एक चार ते पाच मिनिट याला वाफ देऊन घेतले. तर मंडळी, आपल्याला माहिती आहे की बऱ्याचदा होतं काय की आपल्याला असं वाटतं की हेल्थच्या दृष्टीनं हेल्थ कॉन्शियस लोक तर अगदी कारल्याला प्राधान्य देतात, परंतु मुलं बऱ्याचदा ते खात नाहीत. कारलं एकदा वाफवून घेतल्यानंतर थोड्याशा तेलामध्ये धने, त्यानंतर हरभरा डाळ आपण एक एक टीस्पून घेतली आहे. यानंतर थोडीशी लालसर झाली की यामध्ये लगेच दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि खोबऱ्याचे काप देखील अगदी बारीक केलेले आपण टाकलेत पहा. त्यानंतर चार ते पाच लाल मिरच्या देखील यामध्येच टाकून द्या आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला या प्रकारे चांगलं तळून घ्यायचं आहे तेलामध्ये. त्यानंतर उरलेल्या थोड्याशा तेलामध्ये कांदा अगदी बारीक चॉप केलेला कांदा आहे, पर अगदी चांगला डीप ब्राऊन या प्रकारे रंग येईपर्यंत आपल्याला त्याला परतून घ्यावा लागेल. आणि आता हा मसाला तर अगोदर डाळ, मिरच्या, धने वगैरे जे आहे तर एकदा मिक्सरमधून पाणी न टाकता या प्रकारे फिरवून घ्या. यानंतर यामध्ये आपण जो कांदा आत्ता तेलामध्ये परतला आहे तर तो देखील टाकायला हरकत नाही. वरून लगेच एक टेबलस्पून आपण कांदा लसूण मसाला, त्यानंतर इथे आपण जिरा पावडर टाकली पायामध्ये, कारण धने आपण ऑलरेडी घेतलेले होते. त्यानंतर इथे गरम मसाला एक टेबलस्पून टाकला आहे आणि मग पाणी टाकून आपल्याला या प्रकारे याची फाईन पेस्ट किंवा वाटण या प्रकारे करून घ्यायचं आहे. तर ही आपली भाजीची झाली पहिली फेज. आता फोडणी देताना कोणत्या गोष्टी आपल्याला ध्यानात ठेवाव्या लागतील पहा. थोडंसं सढळ हाताने तेल टाका, थोडंसं हेवी ग्रेव्ही जरूर आहे. मोहरी, त्यानंतर जिरे, यानंतर लसणाची पेस्ट आणि वरून थोडासा हिंग देखील आपण या प्रकारे स्प्रिंकल केला आहे. आणि अगदी कडकडीत आपल्याला अशी या प्रकारे फोडणी द्यायची बा, चांगला डीप ब्राऊन कलर आला पाहिजे. आणि त्यानंतर वाफवून पाणी निथळून काढलेल्या कारल्याच्या फोडी यामध्ये टाकून द्या. एक टीस्पून हळद आणि थोडंसं या प्रकारे मिक्स करून आत्ता जे वाटण आपण काढलं होतं तर ते वाटण आता टाकून द्यायला हरकत नाही आहे. आणि पुन्हा या प्रकारे आपल्याला चांगलं एकदा मिक्स करून घ्यावं लागेल. यामध्ये आपण पहा अवेलेबल असल्यामुळं घरी किचन किंग मसाला टाकला एक टीस्पून, वरून थोडीशी कसुरी मेथी आपण टाकली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, ऑलरेडी आपण फोडी ज्या होत्या मिठाच्याच पाण्यामध्ये शिजवलेल्या होत्या, त्यामुळे मीठ तसं अंदाजे टाका. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चिंच आणि गूळ आवडीनुसार प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि एकदा या प्रकारे मसाला थोडासा तेल सुटेपर्यंत दोन मिनटं फक्त परतवून घ्या आणि लगेच वरून गरम पाणी ओता. आणि बस एकदा या प्रकारे गरम पाणी ओतलं की आपल्याला अजून जर थिकनेस वाढवायचा असेल तर यामध्ये पहा शेंगदाण्याची अगदी इथे रेडीमेड कुटलेली चटणी होती, तर ती चटणी आपण इथे शेंगदाण्याचा कूट किंवा शेंगदाण्याच्या कुटाची चटणी या प्रकारे टाकली आहे. तरी ही मात्र ऑप्शनल आहे, त्याची आवश्यकता नाही, कारण ऑलरेडी ग्रेव्ही जी आहे तर आपली भरपूर थिक झालेली आहे, घट्ट झालेली आहे. आणि आता अगदी निवांतपणे याला एक पाच ते सात मिनिट मंद आचेवरती या प्रकारे चांगली भाजी शिजू द्या. पहा या प्रकारे थोडासा कट जो आहे तो बाजूला झाला आणि तसाही मसाल्यांचा दरवळ पसरला की भाजी झाली म्हणून समजा. तर मंडळी भाजी कशी वाटली जरूर सांगा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हेही सांगा. तुम्ही एकदा ही जरूर बनवून पहा आणि कृपया सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.